एकत्र ये येऊन एक शेतकऱ्याच्या हितासाठी आणि माळेगाव कारखान्याचे कामगार माळेगाव कारखान्याच्या हितासाठी एक सर्वसामान्याचा पॅनल म्हणून आम्ही बळीराजा सहकार बचाव असा पॅनल आम्ही जाहीर करत आहोत आणि त्या पॅनल चे जे काय उमेदवार आहेत ते उमेदवार असे अशा प्रमाणे आहेत त्याची मी यादी वाचून दाखवतो माळेगाव गट नंबर एक अमित चंद्रकांत तावरे म्हणजे अमितांना नंतर सर्वसाधारण गटात राजेंद्र दौलतराव काटे अॅडव्होकेट राजेंद्र दौलतराव काटे श्री हरी पांढरुंगेडे असे तीन आमचे उमेदवार माळेगाव गटात आहेत पंधरे गट नंबर दोन म्हणजे तीन जागा आहेत तिथं सुशील कुमार उत्तम जगतापुनो अना नंतर दयानंद चंद्रकांत खोकरे हे अंगणवाडीचे आहेत आणि भगतसिंग आभा जगताप माझी संचालक माळगाव कारखाना हे पंधराचे आहेत असे तीन उमेदवार गटातले आहेत सांगवी सर्वसाधारण गटातून संजय नामदेव तावरे हे सांगवीचे आहेत सुरेश तुकाराम खलाटे आता विद्यमान संचालक आहेत आणि राजेंद्र जाधव शिरसनेचे हे पण आमचे उमेदवार आहेत नंतर खंड शिरोडी गटातून स्वपनराव तुकाराम आठवळे हे आमचे उमेदवार आहेत आणि तानाजी बाबूजी पुंदकुले ऍडव्होकेट हे पण माजी संचालक आहेत त्यांच्या पत्नी पण आता संचालक होत्या त्यांना पण आम्ही उमेदवारी या सर्वसामान्य बळीराजाच्या पॅनल मधून आम्ही उमेदवारी त्यांना दिलेली आहे निरावगज गटातून गणपत आबा शंकर देवकाते ते आहेत आणि शरद शंकर तुपे हे गाडगेवाडीचे आहेत नंतर बारामती सर्वसाधारण गटातून दोन जागा आहेत तिथं प्रल्हाद गुलाबराव वरे हे मळतचे आहेत आणि अमोल देवीदास गवळी मुंडवडी सुपे हे तरुण कार्यकर्ते आहेत उंडवडी सुपेचे भागातले आहेत आणि आहे। आहे। महिला राखीव मध्ये श्रीमती शकुंतला शिवाजी कोकरे पंधराचे आहेत त्या माझी पंचायत समिती सदस्य आहेत आणि श्रीमती पुष्पा मोहन गावडे ह्या मळदच्या आहेत नंतर इतर मागासवर्गीय मध्ये आमचे भारत दत्तात्रय बनकर मुंडोडी कपचे आहेत आणि माजी सरपंच आहेत नंतर भटक्या विमुक्त जमातीमध्ये हनुमंत आनंदराव देवकाते मेकडीचे आहेत त्यांना आम्ही उमेदवार दिलेले आणि अनुसूचित जाती जमातीमध्ये एसी कॅटेगरीतन राजेंद्र सिरंग भोसले असे एकूण वीस उमेदवार आम्ही आमच्या पॅनलमधून सर्व कॅटेगरी सहित आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत आणि आमचा जो जो पॅनलचा जो उद्देश आहे रोज शेतकरीच्या हितासाठी कामगारांच्या हितासाठी शेतकरी सभासदाच्या हितासाठी कामगारांच्या आणि माळगाव कारखाना चांगला यावा त्याला पर्याय असावा कुणीतरी असं वाटायला नको की बाबा आम्हीच सगळ्या माळगाव कारखान्याचा आम्हीच बघतोय तर हे सर्वसामान्यांचा पॅनल सुद्धा असण सभासदांच्या भरपूर मागणी आल्या आलेल्या आले आले आहेत आमच्याकडे पंचावन्न लोकांची यादी आलेली आले होती आणि पंचावन्न पैकी आम्हाला वीस लोक आम्ही इथे गेलेले आहेत आमचा जे कॅन्डिडेट होते त्यांनी त्यांना विड्रॉ करावं लागलेला आहे त्यामुळे आमच्याकडे आम एकवीस ची एकवीस लोक आमच्याकडे होते यानंतर आमचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सतीश कमदे हे जरा आपल्याला मनोगत व्यक्त करतील बापू आधी पवार गटाची उमेदवारी जाहीर झाली आता त्यांनी सा असं सांगितलं देशमुख यांनी सांगितलं की आम्ही सर्व पक्षीय पॅनल केलंय आणि या पॅनल मध्ये शरद पवार गटाच्या उमेदवारांना संधी देण्यात आली त्यांचं आम्हाला काय माहित नाही आमच्याकडे तर यादीत त्यांची नावं नाही आमच्याकडे नाही यादीत नाही त्यांना दिली असेल तर काही माहित नाही पण ती ते काही दिलेली नाही बोलायचं बोला मान तुम्ही प्रश्न उपस्थित केला सर्व पक्षीय पॅनल आहे हा सुद्धा सर्व पक्षीय पॅनल आहे सर्व पक्षाला संधी दिली आपल्या पॅनल मधून कुठल्या कुठल्या पक्षांना संधी त्या ठिकाणी पवार साहेबांची तुम्ही संचालक म्हणून काम केलेलं आहे संचालक म्हणून काय इकडे फॉर्म भरायची वेळ आली काही वेळ वगैरे आली नाही त्याचं झालं एक साधारणपणे दोन तीन महिन्यापासून इथं ज्या काही गोष्टी कारखान्यावर घात किंवा सर्वसामान्यांचे बरेच प्रश्न गातात सर्वसामान्यांसाठी काम करणारे आहेत लोक असं नाही पण आम्ही त्यांच्यासाठी वेळ देणार लोक त्याच्या पाठीमागच्या मग मंडळात सगळं आम्ही काय जे विरोधी पार्टी होतो मी तानाजी पटेल आम्ही त्यांच्यानं आमची काय जी क्रायटेरिया झाला ती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे मग आम्ही केवळ त्यांचं आमचं कुठल्यानंतर आम्ही पाच वर्ष काम केलं आम्ही असं किटून बदि कोणाला सोडले किंवा काय नाही त्यांचं आमचं इतकं वाकडा लागतो तरी आम्ही त्यांना पाच वर्ष मदत केली कसं होतंय आमचे काय विचार राबवायला आमच्या बरोबर आमच्या विचारांनी चालणाऱ्या मंडळींची खूप गरज आहे बाकीच्या मंडळींचे कसं होते उद्योगपती कोण कोण मोठी मोठी मंडळी सगळी आणि मग शेतकऱ्याचं लोक समजणारी जी मंडळी आहेत त्यात आता इथे बसणारे सगळे जे उमेदवार आहेत ते सगळे शेती करणार आहेत महत्वाचा त्यातला एकही एक एक शेती जोडून दुसरा उद्योग न करता मंडळी सभासदांच्यासाठी ही मंडळी फुल वेळ देऊ शकतात आणि कारखान्याचे सभासद साहेब आहेत स्वतः साहेबांचे कुटुंबीय आहेत कारखान्याची स्थापना करणारे जे संचालक मंडळ होतं त्यातल्या दोन संचालकांचे वारस आमच्या बरोबर आहेत आम्ही काय असं कुठं बारामती सोडून बाहेरच्या काही काय उभं राहील आपल्याच कारखान्याला ज्या कारखान्यात आम्ही सभासद आहोत आमची मतं मांडायला कदाचित आम्हाला अडचण आली सरकार मधल्या काळात आता ती येणार नाही विजयाची खात्री किती वाटते विजयाची खात्री एकशे येते शंभर सुद्धा म्हणते तुम्ही संचालक म्हणून काम केलंय अजित पवारांच्या पॅनलमध्ये देखील तुम्ही गेल्या दोन दिवसापूर्वी सांगलीमध्ये घोगडी बैठक त्यावेळेस सुद्धा आम्हाला काय अडचणीत त्यांना बोलून मी दाखवल्या होत्या असं काही नाही का आमच्या आम्हाला अडचणीत होणारी गोष्टी असतील तर आम्ही तुमच्या बरोबर नाही हे आम्ही स्पष्ट बोललेलो आहोत त्यांच्याशी जी बोलणं झालं आमचं पंधरा वीस मला बाकी वेळ तिथ्यात लोक मी वेळ घेऊन बसले नाही की पण जी वेळ झाली ते वेळेत आम्ही त्यांना आमच्या अडचणीत असं असेल तर मग आमचं तुमचं नाही जा नेमकं काय अडचणी होतात सांगायचं काय सगळ्या सांगायचं उद्या प्रचार चालू होता पवार साहेब प्रचाराला होत आता ते नाही आम्ही तर सर्वसामान्य एकत्र आलोय आणि सर्वसामान्यांचं पॅनल म्हणून म्हणजे पक्ष विरोधी म्हणजे सगळे पक्षाचे काही लोक आले आमच्याकडं त्या दृष्टीने आम्ही पॅनल उभं केलेलं आहे